यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, पुण्यवंत, नीतिवंत असा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची 19 फेब्रुवारी 2025 रोजी 395वी जयंती साजरी करण्यासाठी आम्ही चाललो थेट शिवनेरी किल्ल्यावर. रात्री 1:30 वाजता आम्ही कांदिवलीहून निघालो. मुंबईहून तुम्ही माळशेज मार्गे सुद्धा शिवनेरीला येऊ शकता, पण आम्ही रात्रीचा प्रवास असल्यामुळे जुना खंडाळ्याचा घाट निवडला. कांदिवलीवरून सुरू केलेला प्रवास गोरेगाव, ठाणे, खोपोली पासून जुना खंडाळा घाट, चाकण, मंचर, राजगुरुनगर ते थेट नारायणगाव, त्यानंतर घोडेगाव, गिरवली आणि वडज मार्गे डायरेक्ट आम्ही पोहोचलो कुसूरला. 160 किलोमीटरचं अंतर पार करून आम्ही फायनली शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलो. 3500 फूट उंच असलेल्या या किल्ल्याला 450 पायऱ्या आहेत. पुण्यातील जुन्नर शहराजवळ शिवनेरी किल्ल्यावर 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही आज इकडे आलो आहोत. तिथीनुसार शके 1551 शुक्ल फाल्गुन वद्य तृतीया हा महाराजांचा जन्मदिवस. जयंतीनिमित्त गडावर खूप चांगली सजावट केली होती. छोट्या महाराजांचे दर्शन करून गड चढायला सुरुवात केली. गडाला एकूण 7 दरवाजे आहेत. महादरवाजा, गणेश दरवाजा, पीर दरवाजा, हत्ती दरवाजा, शिवाईदेवी दरवाजा, मीना दरवाजा आणि कुलूप दरवाजा असे 7 दरवाजे पार करून गडावर पोहोचता येते. या पायऱ्यांशिवाय साखळ दंडाने सुद्धा तुम्ही गडावर जाऊ शकता. किल्ला तसा मोठा नाही, पण या किल्ल्याला चारही बाजूंनी कठीण चढाव असल्यामुळे हल्ला करणे मुश्किल आहे आणि कदाचित म्हणूनच जिजाऊंनी हा किल्ला प्रसूतीसाठी निवडला असावा. किल्ल्यावर शिवाई देवीचे छोटेसे मंदिर आहे. शिवाई देवीच्या नावावरूनच महाराजांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. मंदिरात फोटो किंवा व्हिडिओ घेण्यासाठी सक्त मनाई आहे. महाराजांची ही प्रतिमा पाहून चौथीच्या इतिहासाच्या पुस्तकाची आठवण झाली. मंदिराच्या मागच्या परिसरात बुद्धलेणी, जलकुंड तसेच विहारे आहेत. मंदिराच्या डाव्या बाजूने वरती गेल्यानंतर पुढे अंबरखाना लागतो. हा आहे अंबरखाना. अंबरखाना म्हणून ओळखली जाणारी ही वास्तू 15 किंवा 16व्या शतकात बांधली असावी. गडावर लाईव्ह पोवाडा चालू होता.
हा पडलेला भयानक दुष्काळ.
जयंतीनिमित्त दर्शन घेण्यासाठी हेलिपॅडची सुद्धा व्यवस्था केली होती. हा शिवनेरी किल्ल्याचा मुख्य भाग आहे, शिवजन्मस्थान. दर्शन घेण्यासाठी बरीच मोठी रांग लागली होती. आतमध्ये फोटोग्राफी करण्यास अलाउड नसल्याकारणाने मी इंटरनेटवरून घेऊन एक छोटासा फोटो टाकला आहे, तो तुम्ही बघू शकता. शिवजन्मस्थानावर श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा आणि त्यांचे स्मारक आहे. दर्शन घेऊन झाल्यानंतर गड उतरायला सुरुवात केली. हे संपूर्ण जुन्नर गाव गडावरून दिसते. शिवजयंतीनिमित्त शिवनेरी किल्ल्यावर येता आलं हेच आमचं भाग्य. परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली. येताना आम्ही माळशेज घाटावरून यायचे ठरवले. येताना जुन्नर गाव लागते. जुन्नर हे गाव शिवजन्मभूमी म्हणून ओळखले जाते. जुन्नर मार्गे माळशेज घाट पकडून आम्ही मुंबईला यायला निघालो. शिवजन्मभूमीचा व्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी खरंच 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 तुमची खूप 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 आभारी आहे. माळशेज घाट मार्गे मुरबाड, टिटवाळा, उल्हासनगर, कल्याण, ठाणे आणि कांदिवली असा हा परतीचा प्रवास करत आपला व्लॉग इथेच संपवूयात. धन्यवाद.